सोने चांदीच्या भावाचा सगळ्यात मोठा घोटाळा उघडकीस. इतिहासात पहिल्यांदाच सोन्याचा खरा भाव जाहीर झाला. कालपर्यंत जे भाव दाखवले जात होते ते भाव खोटे निघाले. आज सोने चांदीच्या भावासंदर्भात एक अतिशय गुपित आणि दाबून टाकलेली बातमी समोर आली. कालपर्यंत जे सोन्याचे भाव दाखवले जात होते ते वेगळेच होते. बाजारात ज्या दराने सोनं विकलं जात होतं, अखेर ते भाव खोटे निघाले. एक अशी धक्कादायक बातमी समोर आली. सोन्याचं काळं सत्य उघड. संपूर्ण भारतीय बाजारपेठेत खळबळजनक वातावरण निर्माण झालं, ज्यामुळे सरकारने एक मोठा निर्णय घेतला, ज्यामुळे आता सोन्याचे भाव बदलणार. 5 मिनिटापूर्वी सरकारने नवीन आकडेवारी जाहीर केली. सोन्याचे भाव वाढत होते, चांदी वाढत होती. लोकांना वाटत होतं डॉलर वाढला असेल किंवा लग्न सराईमुळे भाव वाढत असतील, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत काहीतरी झालं असेल म्हणून भाव वाढत असतील. पण खरं भाव वाढण्यामागचं कारण मात्र वेगळंच होतं, जे कारण दाबून टाकलं होतं आणि ते आज अखेर उघड झालं, ज्यामुळे खरे भाव कोणालाच माहिती नव्हते. लोक ज्यांनी सोनं खरेदी केलं होतं त्या लोकांची कशी लूट झाली या संदर्भात धक्कादायक माहिती समोर आली. आता सोन्याचे भाव पूर्णतः बदलणार आहे. आजपासून सोन्याचे नवे भाव जाहीर होणार. सरकारने केली मोठी घोषणा. सोन्याचं काळं सत्य जे दाबून टाकलं होतं, ज्यामुळे प्रचंड प्रमाणात भाव वाढत होते, गोरगरिबांना सोनं घेणं अवघड झालं होतं, अखेर ते काळं सत्य बाहेर आलं. सोन्याचा खरा भाव अखेर बाहेर आलेला आहे, कारण सरकारनं यावर एक मोठा निर्णय घेतला, ज्यामुळे 2026 मध्ये सोन्याचे भाव किती असणार याची देखील माहिती आता सरकारनं दिलेली आहे. ग्राहकांची लूट नेमकं कशा पद्धतीने झाली, कशी फसवणूक झाली, या संदर्भातली सगळ्यात महत्त्वाची बातमी आज समोर आलेली आहे. आज व्हिडिओमध्ये आपण आजचे ताजे आणि खरे भाव नेमकं काय आहे, सोने चांदीच्या मार्केटमध्ये कोणते खरे भाव आज जाहीर झाले आहेत, 18 कॅरेट सोन्याचा खरा भाव किती, 22 कॅरेट सोन्याचा खरा भाव आजचा किती आहे, 24 कॅरेट सोन्याचा खरा भाव नेमकं किती आहे, चांदी किती रुपये किलो खऱ्या भावानं विकली जात आहे. पहा, बाजारामध्ये तुम्ही जर गेले तर जे भाव तुम्हाला दाखवतात ते वेगळेच असतात आणि खरे भाव हे वेगळे असतात आणि खरे भाव कोणालाच माहिती नव्हते. यामुळे लोकांनी सोनं खरेदी तर केलं, पण खऱ्या भावांच्या अभावी त्यांना माहिती नसल्यामुळे ग्राहकांची लूट झालेली आहे. अशा प्रकारची बातमी समोर आली आणि यावरच सरकारने कडक निर्णय घेतला. सरकारने धोरण लागू केल्यामुळे आजपासून खऱ्या भावानं सोन्याची विक्री होणार. मग नेमकं किती असा बदल होणार आहे, काय तुमचा नेमकं फायदा होणार की तोटा होणार, काय मार्केटमध्ये वातावरण पसरलं आहे, कोणता भाव आता खरा राहणार आहे, जो भाव तुम्ही टीव्हीला बघत होते, जो भाव तुम्ही पेपरला वाचत होते ते भाव आता वेगळे ठरणार, तर काही अंशी आता नवीन भाव त्या ठिकाणी जाहीर होणार आहे. पहा, आजपर्यंत कुणीही दाखवत नव्हतं खरे भाव नेमकं काय आहेत आणि ज्यामुळे सरकारनं हा कडक निर्णय घेतला आणि ज्याची अंमलबजावणी तातडीनं होणार आहे. आणि खरं तर 1 जानेवारीपासून नेमकं काय भाव होणार, 1 जानेवारीपासून पूर्ण मार्केटच बदलणार आहे, याविषयीची देखील माहिती आपण घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात आधी आपण पाहणार आहोत 18 कॅरेट सोन्याचे खरोखरचे भाव काय आहेत, 24 कॅरेट शुद्ध सोनं काय खऱ्या भावानं विकलं जात आहे. पहा, न्यूजमधले भाव नाही किंवा पेपरमधले भाव नाही, बाजारातले भाव नाही, खरे ॲक्च्युअल ओरिजिनल भाव काय आहेत. त्याचबरोबर 22 कॅरेट सोन्याचा ॲक्च्युअल भाव काय आहे. पहा, 22 कॅरेट सोन्याचे दागिने बनवले जातात आणि दागिने लोक खऱ्या भावाने घेत नव्हते आणि मग खरा भाव नेमकं काय आहे याविषयीचा मुद्दा होता. पहा, 2026चा मुद्दा काय तो देखील आपण व्यवस्थित पाहणार आहोत. कशा पद्धतीनं 2026 म्हणजे 1 जानेवारीपासून नेमकं काय बदलणार आहे, कारण की सरकारनं सांगितलंय ग्राहकांना शेवटची संधी आहे. काय माहिती जी होती आजपर्यंत दाबून टाकली होती, सोन्याचे दाबून टाकलेले भाव नेमकं काय होते, कोणते ते लपवलेले भाव होते, सगळी गुपित आज आपण उघडणार आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती आपण घेतोय की आज नेमकं काय घोटाळा झालाय, त्या घोटाळ्यामुळे कोणते भाव दाबले होते, कोणते उघडकीस आले, 2026मध्ये नेमकं काय होणार, सरकारने काय ठरवलं, सगळी सविस्तर माहिती सांगतो. पहा, जर सोन्यामध्ये तुम्हाला जर फायदा मिळवायचा असेल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. तर पहा, सोने चांदीच्या बाजारात एक महत्त्वाचा घोटाळा त्या ठिकाणी उघडकीस आलाय, ज्यामुळे आता सरकारनं एक महत्त्वाचं पाऊल उचललंय आणि 1 जानेवारी 2026 पासून सोने चांदीच्या बाबतीत एक महत्त्वाचा बदल होणार आहे आणि त्यामुळे त्यावेळेस काय भाव असणार याची देखील माहिती सरकारनं आत्ताच देऊन टाकली. पहा, आजपर्यंत पाहिलं होतं जे जे भाव सांगितले होते ते सगळे खोटे ठरले. एक अशी गुपित बातमी समोर आली जी दाबून टाकण्याचा प्रयत्न झाला होता, जी दिवाळीपासून दाबली गेलेली गोष्ट होती, गोरगरीब जनतेला माहिती नव्हतं, त्यामुळे जनतेची लूट झाली, फसवणूक झाली असं लोकांना वाटत होतं. तेव्हा तेव्हा जी ही बातमी बाहेर आली तेव्हा मंत्रिमंडळाने एक महत्त्वाची बैठक पार पाडली आणि यामध्ये सोने चांदीच्या बाबतीत एक असा ऐतिहासिक निर्णय घेतला आणि ज्यामुळे सोने चांदीचे भाव बदलले. अखेर खरा भाव भलताच निघाला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2026चं धोरण देखील सरकारनं जाहीर केलं आहे. व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती सांगतोय. आजचे ताजे भाव तर आपण जाणून घेतो, ताजे भाव खरे भाव किती आहेत त्याची माहिती लगेच देणार आहे. पण 1 जानेवारी 2026ला नेमकं काय बदलतंय, सरकारनं काय तडकाफडकी निर्णय घेतलाय, सगळी सविस्तर माहिती पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. आता नेमकं 1 जानेवारीला काय होणार तेही तुम्हाला सांगणार. 31 डिसेंबरच्या मध्यरात्रीपासून देशातल्या सोन्याच्या बाजारात काय होणार आहे सगळं तुम्हाला सांगणार आहे. पहा, सोने चांदीच्या बाजारामध्ये आपण दिवाळीपासून जर बघितलं तर सोन्या चांदीचं रॉकेट अगदी वेगानं उडत आहे, रॉकेटसारखे भाव वाढत आहे. प्रत्येकाला वाटत होतं का भाव वाढतात, तर काही लोकांना लग्नासाठी सोनं घ्यायचं होतं, कसं तरी ॲडजस्ट करून कर्ज काढून लोकांनी सोनं खरेदी केलं, करताना ते अतिशय कमी केलं, पण त्यांना ते जे भाव त्यांनी ज्यावेळेस ते खरेदी केले अखेर ते भाव खोटे ठरले आहेत. लोकांनी कर्ज काढून, काहींनी तर एक टाईम उपाशी राहून काहीतरी वेगवेगळे पर्याय वापरून सोनं घेतलं होतं आणि ते आता ज्या भावाने घेतलं ते भाव खरे नसल्यामुळे आता चिंता उत्पन्न झाली आहे. पहा, व अतिशय महत्त्वाचा घोटाळा एक उघडकीस आला आणि ज्याच्या माध्यमातून सरकारने निर्णय घेतला आणि ज्यामुळे आता खरे भाव जाहीर झाले. आज आपण पहिल्यांदा पाहणार आहोत 18 कॅरेट सोन्याचे खरे भाव, 22 कॅरेट सोन्याचे खरे भाव कशा पद्धतीने असणार आहेत, 24 कॅरेटचे भाव कशा पद्धतीने असणार आहे, चांदी कशा पद्धतीनं त्या ठिकाणी फिरणार आहे, ताजे आणि खरे भाव आपण जाणून घेतोय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की 2026मध्ये काय होतंय, 1 जानेवारी 2026 पासून सोन्याचे भाव कशा पद्धतीनं फिरणार आहे 30 सेकंदात सगळी माहिती समजून घेतो. आता आपण चांदीने सुरुवात करूया. पहा, चांदीचा आजचा जो भाव आहे, त्यानंतर आपण चांदीचा भाव बघितला का सोन्याचा आजचा खरा भाव पाहतोय. तर पहा, सगळे भाव जे आहेत हे सगळे खोटे भाव आहेत. तुम्ही गृहीत धरा, खरा भाव तुम्हाला जो आहे तो व्हिडिओच्या शेवटी समजणार आहे. आता पहा, बाजारात जरी तुम्ही विचारायला गेले तर तुम्हाला जे भाव सांगतात, न्यूजला सांगतात, पेपरला सांगतात, ते भाव थोडेसे वेगळे आहेत, पण खरे भाव काय असतात याची माहिती पुढल्या 30 सेकंदात मिळेल. आता चांदीचा सगळ्यात आधी आपण विचार करूया. चांदी जर म्हटलं तर चांदी आजच्या काळातली सोनं होऊन गेली आहे. चांदी देखील आता पुढे चालून तोळ्यावर विकली जाणार आहे. पहा, चांदी तुम्ही कधी तोळ्यावर घेतली आहेत का? तर नाही. चांदीला माणूस अगदी कमी समजत होता, पण चांदीच्या औद्योगिक वापरामुळे, चांदीचे जे इंडस्ट्रियल यूजमुळे किंवा वेगवेगळ्या इलेक्ट्रिक उपकरणामध्ये त्याचा वापर वाढल्यामुळे चांदी रॉकेटच्या वेगानं वाढली. खरं तर सोन्यापेक्षाही दुप्पट वेगानं चांदी वाढत आहे. आज कोणालाही विचारायला गेलं चांदीचा काय भाव आहे, तर कुणी सहजपणे म्हणतो 100-200 रुपये ग्रॅम असेल, 100, 120 रुपये, 130 रुपये ग्रॅम असेल. पण आज चांदीचा भाव हा 224 रुपये प्रति ग्रॅम आहे आणि एक तोळा चांदी जर बघायला गेलं तर 2240 रुपये आणि एका किलोचा जर भाव बघितला तर 2,24,000 रुपये हा भाव आहे. इतकी प्रचंड चांदी वाढलेली आहे. आता हे खरे भाव आहेत का? खरा भाव नेमकं काय आहे? खरंच हा फुगा तयार केला गेला आहे का? खरंच कोणी सोन्याचा गेम केला आहे का? नेमकं कोणता घोटाळा उघडकीस आला? 1 जानेवारी 2026 पासून सोने चांदीचे कसे भाव बदलणार? नेमकं ग्राहकांना शेवटची संधी आहे असं का म्हटलं जात आहे? सगळं सविस्तर पुढे तुम्हाला सांगतो. आता हा झाला चांदीचा भाव. आता सोन्याचा भाव काय? 18 कॅरेट सोन्याचे खरोखरचे भाव काय, 22 कॅरेटचे काय, 24 कॅरेटचे काय? आता अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण वळतोय. आता पहा, चांदीच्याच भावानं तुम्हाला थोडासा झटका दिला असेल, पण आता सोन्याचा भाव तुम्हाला करंट देणार आहे, कारण की 18 कॅरेटचा ताजा भाव जर बघायला गेलं तर तोच आता 10,587 रुपये प्रतिग्रॅम झालेला आहे. 10,587 रुपये जर आपण प्रतिग्रॅमचा विचार केला तर एका तोळ्यासाठी 1,05,870 रुपये प्रति तोळा हा भाव त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर राहिला प्रश्न 22 कॅरेटचा. आता 22 कॅरेट हे सोनं आहे जे दागिने बनवण्यासाठी वापरलं जातं, पण 24 कॅरेट सोन्याचा आपण जाणून घेऊया, कारण की 24 कॅरेटवरनं सगळ्या कॅरेट सोन्यांचे भाव ठरतात. 24 कॅरेटचा जो भाव आहे तर तो आहे 13,840 रुपये प्रति ग्रॅम, म्हणजेच एका तोळ्यासाठी हा भाव असेल 1,38,400 रुपये. आता राहिला प्रश्न 22 कॅरेट सोन्याचा, तर 22 कॅरेट सोन्याचा जरी भाव आपण बघायला गेलं तर तो आहे 12,512 रुपये. 12,512चा जर हिशोब आपण हा ग्रॅमचा आहे, एका तोळ्याचा जर हिशोब केला तर 1,25,120 रुपये हे 22 कॅरेट सोन्याचा भाव तुम्हाला आज मार्केटमध्ये दिला जाईल. मग आता हे खरे भाव आहेत का? तर नाही. खरे भाव का नाही आहेत? कारण की हे फक्त तुम्हाला एक त्या दागिन्याची किंमत झाली, पण तो दागिना बनवण्यासाठी लागणारी मजुरी आणि भारत सरकारचा GST tax याच्यामध्ये ॲड करावा लागेल आणि तरच ती खरी किंमत होणार आहे. पहा, आता 1,25,120 रुपये जर एका तोळ्याच्या 22 कॅरेटचा भाव असेल तर त्याच्यावर 3% GST जर तुम्ही ॲड केला तर साधारणपणे 4,000 रुपयाचा GST होऊन जातो. आणि जर तुम्ही ज्या पद्धतीचा दागिना बनवता त्यानुसार प्रत्येक सोनाराच्या दुकानानुसार तुमची मजुरी बदलत असते. मजुरी आपण 1000 ते 1,500 रुपये प्रति ग्रॅम जर धरली तर 15,000 रुपये मजुरी आणि 4 ते 5,000 रुपये GST, तर असे ते 20,000 रुपये.
20,000 रुपये तुमचे GST अधिक मजुरी झाले आणि 1,25,120 रुपये त्याचा भाव झाला, तर साधारणपणे 1,45,120 रुपये तुम्हाला एका तोळ्याच्या 22 कॅरेट सोन्याच्या दागिन्यासाठी कदाचित लागू शकतात. ही रक्कम मागे पुढे होऊ शकते तुमच्या दागिन्याच्या टाईपनुसार, तुमची मजुरी किती त्यानुसार. आता हाच खरा भाव आहे. कदाचित तुम्ही न्यूजमध्ये भाव थोडासा कमी पाहता, पण तुम्ही दागिने करायला जाता त्यावेळेस त्याच्या GST आणि मजुरी पकडली जाते आणि मग खरा गोंधळ सुरू होतो. पण लोक म्हणतात टीव्हीला तर कमी भाव होता पण दुकानात जास्त भाव लागला, तर त्याच्या मागचं खरं कारण मजुरी आणि GST आहे, हे तुम्ही इथे लक्षात घ्यायला पाहिजे. आता 2026ला काय होणार? 2026मध्ये तीन महत्त्वाचे अंदाज आलेले आहेत. त्यामधला पहिला अंदाज सांगतोय की सोनं 55,000 रुपये होईल, तर हा अंदाज खोडून काढला गेला आहे. हे आता कदापि शक्य नाही आहे. दुसरा अंदाज आहे 77,000 ते 85,000 रुपयापर्यंत सोनं फिरू शकतं. हाही अंदाज होऊ शकतो का तुम्ही कमेंटमध्ये कळवा. पण तिसरा अंदाज जो आहे तो थोडासा वास्तववादी वाटतो. त्याच्यामध्ये सोनं 1,30,000 ते 1,45,000 रुपयाच्या मध्ये फिरू शकतो. हा थोडासा वास्तववादी अंदाज आहे. तिसरा आणि चौथा अंदाज ती भविष्यवाणी आहे. ते जर घडलं तर सोनं जाऊ द्या, अक्षरशः खायचे वांदे होऊ शकतात असा तो अंदाज आहे. त्याच्यामध्ये आर्थिक मंदी संपूर्ण देशात येऊ शकते आणि ज्यामुळे सोनं 1,60,000 ते 1,85,000 रुपयाच्या आसपास फिरू शकतं. तर हे सांगितलेल्या अंदाजानुसार तुमचं काय मत आहे? आत्ताचा जो चालू भाव आहे तो खरंच योग्य आहे का? नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.